बेलाच्या पानात बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी. बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी. दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी. दया दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी. दया दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. तिसऱ्या सोमवारी तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी. तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी. तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
चौथ्या सोमवारी चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. बसले तपाला पार्वती बसली जपाला. बसले तपाला पार्वती बसली जपाला. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पाचव्या सोमवारी पाचव्या सोमवारी बेला वाहते शंकराला. पाचव्या सोमवारी बेला वाहते शंकराला. वाहते शंकराला साखर शेंगदाणे नैवेद्याला. वाहते शंकराला साखर शेंगदाणे नैवेद्याला. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.